विरोधकांच्या मतदार याद्या दुरुस्तीच्या मुद्द्यावरून राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी घेतला विरोधकांचा जोरदार समाचार. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे हे धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर दौऱ्यावर आले असता त्यांनी यावेळेस विविध विकास कामांचे लोकार्पण करत शेतकरी मेळावा घेतला. त्यावेळेस त्यांनी बोलताना सांगितले की लोकसभेच्या निवडणुकीत विरोधकांना चांगले यश मिळाले तेव्हा याच याद्या होत्या, विधानसभेतही त्याच याद्या आहेत. आता होऊ घातलेल्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्या आणि विरोधकांच्या पोटात दुखायला लागलं असं म्हणत शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. लोकसभा निवडणुकीमध्ये याच मतदार याद्यांच्या माध्यमातून त्यांना यश मिळालं तेव्हा या मतदार याद्या चांगल्या होत्या, मात्र विधानसभेत ते अपयशी ठरले तर ते आता मतदार यादींना दोष देऊ लागल्याची टीका मंत्री दादा भुसे यांनी विरोधकांवर केली आहे. आताही त्याच मतदार याद्या आहेत ज्यांचा वापर लोकसभा निवडणुकांमध्ये झाला आहे. मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींनी, तरुणांनी, शेतकऱ्यांनी विरोधकांना चांगलाच फटका दिला. येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपला पराभव निश्चित आहे हे विरोधकांना माहीत असल्यामुळेच ते आता मतदार याद्यांच्या नावाने चुकीचा संभ्रम पसरवत असल्याचा आरोप यावेळी मंत्री दादा भुसे यांनी केला आहे.
लोकसभेच्या निवडणुकांमध्ये त्यांना याच मतदार याद्यांप्रमाणे यश मिळालं तेव्हा त्या मतदार याद्या चांगल्या होत्या. विधानसभेमध्ये फटका बसला तर आता त्या मतदार याद्यांना दोष द्यायला लागलेले आहेत. मतदार याद्या दुरुस्त झाल्या पाहिजेत, कोणाचंही दुमत असता कामा नये, परंतु आपल्या सर्वांना माहिती आहे लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये आपल्या काही बांधवांना सांगितलं गेलं की आता देशाची घटना बदलली जाईल. आदिवासी बांधवांना खोटा प्रचार केला गेला, तुमचं आरक्षण काढलं जाईल. समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम विरोधी पक्षाने त्या काळामध्ये केलं आणि लोकांची दिशाभूल करून लोकसभेमध्ये त्या ठिकाणी यश पदरात पडून घेतलं. मला असं वाटतं की तेव्हाच्याही मतदार याद्या जर आपण तपासल्या तर याच मतदार याद्या होत्या. आता चुकल्या असतील तर तेव्हा त्या बरोबर होत्या का? तेव्हा याच याद्या होत्या आणि मग तेव्हा त्या याद्या चांगल्या वाटल्या. आणि आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींनी, शेतकरी बांधवांनी तरुण तरुणींनी विरोधी पक्षाला असा फटका दिला की आता त्यांना माहिती आहे निवडणुका तर आता निवडणूक आयोगाला जे योग्य वाटते त्याप्रमाणे निवडणुका तर संपन्न होतीलच आणि त्या निवडणुकांमध्ये आपला पराभव होणार आहे हे त्यांना चांगलं माहीत आहे. आणि म्हणून एक निगेटिव्ह लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा असा केविलवाणा प्रयत्न विरोधी पक्षांच्या वतीने चालू आहे.
Bureau report, SBN Marathi, Dhule.